कळव्यातील तीर्थस्थळ व महाराष्ट्राची कुलदेवता आई तुळजाभवानी मंदिराचा एकोणीसावा वर्धापन दिन शनिवारी दिनांक एकतीस मे रोजी माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्ताने सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देवीच्या दर्शनाला भाविकांनी एकच गर्दी केली होती. तर संध्याकाळी सात ते दहा या वेळेत महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. तसेच तसेच यावेळी मराठी हिंदी गीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, राकेश पाटील, रचना पाटील, माजी नगरसेवक नजीब मुल्ला, माजी खासदार आनंद परांजपे, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका प्रमिला केनी, अपर्णा साळवी, माजी नगरसेवक गणेश कांबळे, सचिन म्हात्रे, सचिन जोशी इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आता कळवा येथील आपला बालेकिल्ला एकनाथ शिंदे यांचे आव्हाडांना अप्रत्यक्ष आव्हान देखील त्यांनी दिलेलं आहे. येथे विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. जसे ठा जसे ठाणे हा बालेकिल्ला आहे, तसंच आता कळव्याचा देखील बालेकिल्ला झालेला आहे. येथे विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे, असं प्रतिपादन यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
महत्व आणि तिथे आपल्या टाळ्या नसाव्यात.
समोर सर, समोर sir, sir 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 sir
मान्यवरांचं स्वागत होतं मला असं
सर समोर.
आई तुळजाभवानी मंदिर वर्धापन दिन मिलिंद पाटील दरवर्षी या ठिकाणी मी वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला येत असतो. नजीब मुल्ला आता या ठिकाणी मी आल्यानंतर त्यांनी मला विचारलं की तुम्ही कसं वाटतंय पहिल्या वर्षी, तेव्हा त्यांना मी सांगितलं की मी पहिल्या वर्षी येत नाहीये, मी दरवर्षी या कार्यक्रमाला माझा मित्र मिलिंद पाटील या ठिकाणी मला प्रेमाने बोलवतो आणि मी या ठिकाणी दरवर्षी प्रेमाने येत असतो. दरवर्षी येत असतो त्यावेळेचा आनंद सुद्धा असायचा, कारण माझ्या मित्राचं कधीही मित्र आणि त्याचं जे काही वातावरण असतं ते पाहून मित्राला आनंद होत असतो. परंतु सोने पे सुहागा असं आपण म्हणतो, दरवर्षी यायचा तो आनंद तो वेगळा होता आणि या वर्षी जो आलाय तो आनंद वेगळा आहे, आनंद द्विगुणित झालेला आहे. तर माझा मित्रही आहे आणि त्या मित्राने माझा भगवा झेंडा आता हातात घेतलेला आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माझा मित्र आता काम करतोय, हा आनंद द्विगुणित झालेला आहे.
ओके. हा सब शेट समोर तो काय, एक मिनिट.
दुपारी आमचा वार्तालाप झाला की त्यांनी मला सांगितलं आज.
सर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. समोर समोर सिंगल इकडे ना ना समोर.
एक मिनिट जरा, एक मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देखील आहे. मी त्यांनाही विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे आज तुळजा आई तुळजा भवानी मंदिर याचा एकोणीसवा वर्धापन दिन आहे. मी वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मंदिर देखील सुंदर आहे आणि कार्यक्रमाचं आयोजन देखील मिलिंद चांगलं आहे. मिलिंद पाटील आणि मनालीताई आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाचं आयोजन गेले एकोणीस वर्ष करतायत आणि एकोणीसवा वर्धापन दिन आज आपण साजरा करताय. खरं म्हणजे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नसल्यामुळे मी आलेलो आहे. त्या सहा शिष्टमंडळामध्ये तुम्ही निवडून दिलेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे नेतृत्व करतोय आपल्या भारताचं, ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून तो इथं असता तर तोच आला असता, मी पण आलो असतो. आता आपला एकच परिवार आहे आणि म्हणून मिलिंद आणि सगळी जी टीम आहे या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एकोणीसव्या वर्धापन दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळे ताकदीचे लोक आहात, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारे आपण सगळे लोक आहोत, गोरगरिबांचे प्रश्न सोडवणारे आपण लोक आहोत. आणि त्यामुळे आता जसा ठाणे हा बालेकिल्ला आपला आहे, तसाच आता कळव्याचा देखील आता बालेकिल्ला झालेला आहे. आणि त्यामुळे आता आपल्याला इथं विकास करायचा आहे आणि विकासाच्या माध्यमातून या भागातल्या सर्वांना न्याय द्यायचा आहे. एवढंच मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो.
आज हा एकोणीसावा आमचा वर्धापन दिन आहे. आज सकाळीच विधिवत देवीची पूजा झाली. त्यानंतर दुपारी सगळ्या दुपारपासून दर्शनाला सुरुवात झाली. संध्याकाळी महाप्रसाद सुरू असतो. सात वाजल्यापासून आता महाप्रसादाला सुरुवात झाली आहे. देवीच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम सुरू झाला आहे आणि कुलस्वामिनी तुळजाभवानी म्हणजे तर जवळ अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत, त्यामुळे तिच्या दर्शनाला भाविक अगदी प्रचंड उत्साहाने येत येत असतात. आताही आपण बघत असाल तर रीग लागलेली आहे. त्यामुळे तुळजापूरला जाणं सगळ्यांना शक्य होत नाही, पण त्यानिमित्तानं दर्शन इथे होतं आणि त्याचा भाविक मोठ्या संख्येने लाभ घेत असतात.